कोपरगाव शहरातील गांधीनगर भागातील भवानी चौक परिसरात चॉपर व लाकडी दांडकेने तरुणास गंभीर स्वरूपाची मारहाण झाली असून चौगांवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात त्या चौगांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील गांधीनगर येथे राहणाऱ्या रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड वयवर्ष तेवीस याला गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी रात्री भवनी चौक कोपरगाव येथून जात असताना त्या ठिकाणी आरोपी हर्षल रोकडे त्याचे साथीदार रोहित कुंडारे गणेश रोकडे व वैभव कुराडे सर्व राहणार गांधीनगर यांनी धरून शिवीगाळ करत बेसबॉलच्या दांड्याने पाईपने तसेच उलट्या कोयत्याने मारहाण केल्याची तक्रार नोंदवण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहे या मारहाणीत रुपेश गंभीर जखमी झाला असून मारहाण झालेल्या ठिकाणी कोयते दांडे आणि रुपेशच्या रक्ताचे थारोळे देखील दिसत आहे शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेल्या ही गंभीर घटना पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे रात्री उशिरा एका तरुणावर प्राणघातक हल्ला होतो आणि दुसरीकडे पोलीस मात्र दहानंतर गाव बंद करताना अथवा हेल्मेट लायसन तपासणी करताना सक्रिय दिसतात त्यामुळे शहरातील घरपोडी वाहनचोरी हानामारीसारख्या घटनांना आळा घालण्यात पोलीस अपयशी ठरत असल्याची टीका सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे कोपरगाव शहरामध्ये नव्यानेच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे दाखल झाले असून त्यांच्यापुढे कोपरगाव शहरातील अवैध व्यवसाय त्यात प्रामुख्याने शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले मटका जुगार अनधिकृत दारू विक्री अशा प्रकारच्या अवैध व्यवसायांचे आव्हान तर आहेतच परंतु कोपरगाव शहरातील टोळीयुद्ध गुन्हेगारी संपुष्टात आणण्यासाठी किंवा त्याच्यावरती थोडा बहुत अंकुश लावण्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची गरज सध्या तरी असल्याचे प्रकाशारने जाणवत आहे